तर नवीन वर्ष, नवीन मेनू, नवीन डिश सिरीजमध्ये आपण आता जो एक स्टार्टर बघणार आहे तो व्हेजमधला असणार आहे. त्याचं नाव असणार आहे paneer Tawa Shashlik Kabab आणि त्याचं आता आपण प्रिपरेशन बघणार आहे. तर यासाठी आपण डायस कटिंगमध्ये paneer घेतलेलं आहे, कॅप्सिकम आणि ओनियन घेतलेले आहेत त्यामध्ये, आणि मॅरिनेशनमध्ये आपण मीठ टाकणार आहेत. त्याच्यानंतर आपण लसण अद्रकची पेस्ट यूज करणार आहेत, हळद पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि आपलं मोहरीचं तेल. हे सर्व पदार्थ आपण एकदम व्यवस्थितपणे आता मिक्स करून घेणार आहेत. हे आपलं फर्स्ट मॅरिनेशन, बेसिक मॅरिनेशन असणार आहे आपलं. फर्स्ट मॅरिनेशन आपण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपलं जे सेकंड मॅरिनेशन असणार आहे त्याच्यासाठी आपण जो आपला tandoori मसाला जाणार आहे तर त्याच्यामध्ये आपला लाल मिर्च पावडर असणार आहे, त्याच्यानंतर कसुरी मेथी असणार आहे, काही गरम मसाले असणार आहेत, त्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे, तंदूर मसाला, हे सर्व मसाले आपले त्याच्यामध्ये मिक्स केलेले असतात आणि तो मसाला आपण रेडी करून ठेवलेला असतो, तोच मसाला याला जाणार आहे. आणि हे आपलं सेकंड मॅरिनेशन झालं की याला आपण सीखला लावून रोस्ट करून घेणार आहेत. मस्तपैकी आपण आता हे सर्व पनीरचे पीसेस सीखला लावून घेणार आहोत. मस्तपैकी सर्व मसाला आपण परत एकदा पनीरच्या पीसेसला लावून घेणार आहे आणि भट्टीमध्ये जाण्यासाठी आपलं paneer तयार आहे. पनीर तवा शाश्लिक अशा पद्धतीने प्लेटिंग चालू आहे. बघू शकतोय नावामध्येच आहे तवा, तर सिझलरवरती आपण हॉट पॅनवरती हा kebab सर्व करतो. मस्तपैकी आपला सिझलरचा तवा गरम आहे, त्याच्यावरती आपण गार्निशिंग आणि प्लस kebab जळू नये म्हणून पत्ताकोबीचे काही पानं ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण paneer Tawa Shashlik Kabab प्लेटिंग केलेलं आहे. गार्निशिंगसाठी थोडंसं चीज, पुदिना पत्ता, थोडंसं लेमन, फायनल आपलं तूप आणि थोडंसं तूप आपलं तव्यावरती पण जाणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या कबाबला स्मोकी फ्लेवर येतो.